सकाळपासून सगळे शेतकरी इथे आले उन्हाचा तीव्र ऊन आहे तरी तुम्ही इथे सहभागी झाला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते मी आपला जास्त वेळ घेऊ इच्छित नाही पण गेले काही दिवसापासून काही वर्षापासून हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणाचं आंदोलन करते जेव्हा मी लोकसभेच्या प्रचारासाठी ठिकठिकाणी गावो वाड्या वाड्यावर फिरत होती तेव्हा अनेक शेतकरी रडकुंडीच्या पाळीला आलेले रडकुंडीच्या पाळीला आणि रडून मला सांगायचे की ताई आमचं दुःख दूर करा आणि त्यावेळेस मला वाटायचं की मी काय देव नाहीये पण आपण मायबाप सरकार म्हणतो पण हे बीजेपीचं सरकार, माई बाप सरकार हे मायबाप सरकार नाहीये हे उलट मायबाप शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणार हे राक्षस सरकार आहे हे मला तीव्रपणा मग मंगळवेरा असू दे मोहोळ असू दे पंढरपूर दक्षिण अक्कलकोट सगळ्या शेतकऱ्यांना जीएसटीचा त्रास एवढा झालेला एकीकडे अठरा हजार रुपये द्यायचं नाटक करतात पीएम किसानच्या योजने पीएम किसान मधून पण दुसरीकडे मुद्दामून बंद केला आणि दुसरीकडे दुसरीकडे अठरा हजार रुपये अठरा टक्के जीएसटी देऊन तुमचे घेतात जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा शेतीच्या अवजारांवर शेतीच्या अवजारांवर जीएसटी माफ होतं पण मुद्दाम तुमच्या खिशातून जीएसटी घेऊन हे मोठ्या देण्याचा हे हे सरकार करत आहे काल मी नरखेड भागात होती तिथे भाग सावळेश्वर सर्कल मध्ये होता तलाठीला फोन केला तर ते म्हणाले की आमच्या इथे पाऊस पडलाच नाही सावळेश्वर मध्ये म्हणून नरखेडला ओला दुष्काळ नाही तिकडे पण शेतकरी रडकुंडीच्या काळाला आला एक शेतकरी आजोबा माझ्या समोर रडत म्हणाले की माझं एवढा नुकसान झालंय आणि तलाठी आणि तहसील कार्यालयामध्ये म्हणतात की तुला अनुदान मिळणार नाही कारण का तुझ्या इथे पाऊसच झाला नाही असं जर होत असेल तर या सरकारचा मी तीव्र निषेध करते दुधाला दर नाही आहे पाच रुपये अनुदान पण बऱ्याच लोकांना अजून मिळालं नाहीये त्याचं नाटक केलं फक्त सरकारनी पण कोणालाही अनुदान मिळालं नाही तिथे दुधाच्या प्रायव्हेट कंपनी ज्यांच्यावर कोणालाही कोणाचंही नियंत्रण नाहीये अशा लोकांच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमतात ह्याचा पण मी तीव्रपणे निषेध करते माझ्या मंगळवेडा तालुक्यामध्ये सोयाबीन सोयाबीनला सोया त्या ठिकाणी पीक विमा अजून मिळालाच नाहीये बार्शी सांगोला त्या साईडला मिळालाय पण सोयाबीनला पीक विमा मिळाला नाहीये तुरीला हमी भाव त्या ठिकाणी मिळाला नाहीये इलेक्शनच्या तोंडावर गुजरातमध्ये कांद्याची निर्यात उठवली पण महाराष्ट्रामध्ये केली नाही आज दहा पट पाणी पट्टी वाढ केली आहे त्याचा पण या ठिकाणी मी निषेध करतेपट्टी दहा पट वाढ केली आहे त्याचा शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय नितीन गडकरी काल म्हणाले अनुदान तुम्हाला मिळणार नाही कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये गेले आहे कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही काल गावामध्ये मी गेली गावकरी म्हणाले आमच्या इकडे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना चालू झाली येणाऱ्या दोन महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत आणि फक्त तीच योजना चालू ठेवणार आहे आम्हाला हरकत नाही आहे पण इलेक्शनच्या तोंडावरच का लाडकी बहीण योजना आधी का नाही माझ्या इलेक्शन मध्ये मा टेबलाच्या खालून पाच पाच हजार रुपये देत होते आता वरून देत आहेत काय फरक आहे आता खाली था, कारभार चाललेला टेबलाच्या आता टेबलाच्या वरून या भ्रष्ट सरकारचा कारभार चालू आहे त्या गोष्टीचा मी निषेध करते त्यांचे मंत्री रेकॉर्ड वर बोलले की अनुदान बंद होणार महाराष्ट्र सरकार हे बँक्र झालंय दिवाळखोर झाले कारण का सगळे पैसे या योजनेत गेलेत पण माझ्या शेतकरी मायबापला काही अहो आम्हाला महिला तुम्ही विकत घेणार आहात का आम्हाला सुरक्षित व्हायचंय आम्हाला सुरक्षित जीवन जगायचंय आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करू नका हे बीजेपी सरकार महिलांना तुच्छ स्थान देतं म्हणून बदलापूरच्या घटनेचा चार वर्षाच्या चिमुकल्यानं पण या बीजेपी सातच्या पदाधिकाऱ्यांनी सोडलं नाही त्यांचे दोन्ही पदाधिकारी फरार आहेत आणि एन्काउंटर भलटाचाच कोणाचा तरी त्या ठिकाणी केला का करवला मला माहिती नाही पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थाच राहिली नाही आज जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार करत त्या शेत त्या सरकारला आपल्या समोर तोंड दाखवण्याची पण त्याची त्या सरकारची लायकी राहिली नाही आहे आज शेतकऱ्यांचे अनेक विषय व मग पाण्याचे असतील माझ्या मंगळवेढाच्या चोवीस गावाचे प्रश्न असतील मोहन मधल्या अप्पर तहसीलचा विषय असेल जो दमघाती करून दुसरीकडे घेऊन गेले आम्हाला पाहिजे मग मध्ये दुष्काळग्रस्त गावांचा प्रश्न असेल माझ्या पंढरपूरचा कॉरिडॉरचा प्रश्न असेल पंढरपूरच्या आपल्या मंदिराचे अनेक प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न अक्कलकोटमध्ये पाण्याचे दक्षिणमध्ये पाण्याचे पिकाचे प्रश्न असतील शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय या सरकारकडून मिळाला नाहीये या गोष्टीचा मी निषेध कर तिकडे मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी एक एक लाख रुपयाचा स्प्रिंकलर आणि ड्रिप इरिगेशनचं सामान घेतलं सरकारनी त्यांना सांगितलं की तुम्हाला तीन महिन्यात ह्याचं अनुदान मिळेल आज दीड वर्ष होत त्यांना एका गोर गरीब शेतकऱ्यांनी स्प्रिंकलर आणि ड्रिप इरिगेशन घेतलं त्यांना दमडीचा पण रुपये या सरकारने दिला नाहीये मी तहसीलदार तलाठीला फोन केला प्रांतना ते काय म्हणाले अजूनही सरकारचं धोरण ठरतय म्हणजे काय कुठे चालले ही लोक एवढा तुमच्यावर अन्याय होत असेल तर आजचा मोर्चा त्यासाठी आहे की हे सरकारचं हे खरं तर निगरगत सरकार आहे हे डोळे उघडणार नाहीये शेवटी सत्ता बदल जेव्हा होईल तेव्हाच शेतकऱ्यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून न्याय देण्यात येईल आमच्या सोलापूरकरांना पण एवढ्या मोठ्या पद्धतीत फसवलंय तुमच्या माहितीसाठी परवा विमानतळाचं उद्घाटन झालं आम्हाला विमानतळ नकोय आम्हाला विमान सेवा पाहिजे विमानतळ आपल्या सोलापुरात गेले पन्नास वर्ष आहे तिकडे शिंदे साहेबांच्या माध्यमातून चाळीस पन्नास मोठी विमान सेवा लँड झाली विमा एअरक्राफ्ट लँड झालेत आणि ह्यांनी काय केलं आता फक्त एअरपोर्टचं सुशोभीकरण केलंय सुशोभीकरण करून काय विमान लँड होणार आहे तिकडे विमान नामो निशान नाही आहे जोपर्यंत सेवा येत नाही तो आईटी पार्क येणार नाही तर मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की स्टार अलायन्स विमान सेवेशी आणि काँग्रेसच्या माध्यमातून मी स्वतः त्यांच्याशी बोलत आहे आणि आपल्या माध्यमातून ती आता बघा मी आज हे बोलली ना लगेच उद्या धावपळ करतील ते तुमचे आत्तापर्च खासदार तर आमदार तर पहिले येते तुमच्या माहितीसाठी विमानतळाचं जेव्हा खोटं उद्घाटन झालं आदरणीय मोदीजींच्या हस्ते अकरा आमदारांपैकी भाजपचा एकच आमदार त्या ठिकाणी उपस्थित होता बाकी दहा आमदार उपस्थित नव्हते एक आमदार म्हणाला मला आमंत्रणच मिळालं नाही एक आमदार म्हणाला मी महाराजाच्या दर्शनाला गेलेलो बाकी नऊ जणांचा आता पत्ताच नाही कुठे नेऊन ठेवले आहे त्यांचे स्वतः आमदारांना माहितीये की हे फसवा सरकार आहे वारे मोदी तेरा खेल अजून किती फसवणार तुम्ही आमच्या लोकांना आणि म्हणून म्हणून अनेक असे विषय आहेत ज्याच्यावर आपण आज सरकारला वेखीस त्या ठिकाणी धरत आहोत आणि आपला हा तीव्र आंदोलन आपला तीव्र मोर्चा हा रस्त्यावर येऊन आपण अजून तीव्र करणार आहोत सर्व शेतकरी मायबापांसाठी सर्व माझ्या महिला भगिनींसाठी बीडी कामगारांचा पण आज तलवार आहे त्यांच्या डोक्यावर त्यांना किमान वेतन मिळत नाहीये शेतकऱ्यांना हमी भाव त्या ठिकाणी मिळत नाहीये महाराष्ट्रात सोयाबीन साठी एक रेट आणि मध्य प्रदेश मध्ये एक रेट असा दुजा भाव आमच्या महाराष्ट्र आणि म्हणून का बीडी कामगार यंत्रमाग कामगार मोदीजी आले आणि म्हणाले आम्ही यंत्रमागांसाठी युनिफॉर्मचं काम देऊ मोदीजी यंत्रमाग कारखाने चादर आणि टॉवेल शिवतात युनिफॉर्म शिवत नाही एवढं पण माझ्या देशाच्या पंतप्रधाना माहिती नसेल तर ही शोकांतिका आहे फक्त येऊन शोबाजी करून आज एवढी उद्घाटन केली ऑन पेपर जी आर काढतात दुसऱ्या दिवशी फोन करून सांगतात तो जी आर रद्द करतो <laughs> म्हणजे जी, जी आरचं पण माय या लोकांना काही गांभीर्य राहिलं नाहीये असं खालच्या पातळीला हे सरकार आणलंय महाराष्ट्र अशी असंस्कृत लोक कधीच नव्हती महाराष्ट्राला आज तुमच्यामुळे एवढे वाईट दिवस आले तुम्ही महाराष्ट्राची मान झुकवली तुमच्या या घानेड्या राजकारणामुळे त्याचा पण मी तीव्र निषेध करते या शेतकऱ्यांना शब्द देते की महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक आमदार आणि खास तुमची ही लेख तुमची मुलगी तुमची बहीण ही प्रत्येक क्षणाक्षणाला तुमच्या सोबत उभी आहे तुम्ही धीर धरा आपल्याला आहे आपल्याला जिंकायचा आहे हा किल्ला आपल्याला लढायचा आणि जिंकायचा आहे आणि तुम्ही सगळ्यांनी आज या मोर्चाला साथ दिली तुम्ही सगळे आला सगळे नेते मंडळी पण आले मी हा जोडून विनंती करते की जी एकी आपण इलेक्शनच्या आधी दाखवली आहे ती एकी आपण इलेक्शनच्या नंतर पण दाखवावी या शेतकरी मालबापासाठी एवढीच तुम्हाला विनंती करते